सांगाल, 5 नंबरवरून आपण भरलेला आहात, सॉरी, 7 नंबरवरून आपण भरलेला आहात.
7 नंबर मधून उमेदवारी तुम्ही आज अर्ज दाखल केलेला, काय सांगाल, कशी भावना आहे?
एकतर फार वेगळ्या प्रकारची मनात भावना आहे. गेली अनेक वर्ष पक्षाचं काम करतोय, साधारणतः 30, 32, 35 वर्ष झाली. उमेदवारांच्या रॅल्या कशा ठीक होतील, जाहीर सभा कशा चांगल्या होतील, सभामध्ये भाषणं करून त्यांना निवडून आणायचं, निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरवायची, संघटनेचं मजबूतीकरण, हे सगळं काम करता करता आज पक्षाने मला आज 7 नंबरमध्ये सही दिली आणि मला हे देत असताना मनीषाताईंनी मला मोठ्या बहिणीप्रमाणे माझ्या पाठीशी उभं राहून मला हात दिला. आज मी अतिशय उत्साहामध्ये, जे मी कार्यकर्त्यांचा उत्साह बघतोय, ज्या महिला नाचत होत्या आनंदाने उत्साहाने आम्ही चाललो होतो, खरोखर माझ्यासाठी हे अवर्णनीय होतं आणि मी खूप उत्साहामध्ये ही निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेलो आहे.
आम्ही पाहिलं की आपण जेव्हा रॅलीमध्ये होतात, झिंगाट डान्स करत होतात, ते ह्याचं म्हणजे हे कुठला उत्साह होता की आपण जिंकणार ही खात्री होती आपल्याला जेव्हा आपल्याला 7 नंबरवरून त्याच्यामुळे आपण डान्स करत होतात?
बघा, असं आम्ही कार्यकर्ते आहोत. ताई आहेत, ताईंनी आयुष्यभर महिला मोर्चा असो की त्यानंतर भारतीय जनता पार्टी विविध पदांवर काम करताना त्यांनी जो संघर्ष केलाय तो आपण पाहिलाय. योगिता पाटील असतील, आमच्या महिला मोर्चाच्या जिल्ह्याच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. मी गेली 30-35 वर्ष म्हणजे अनेक ठिकाणी मार खाल्ला, प्रचंड पोलिसांचं आंदोलनं केली आहेत. आज जेव्हा उमेदवार म्हणून मी इथे येत असताना माझ्या बरोबरचे कार्यकर्ते जे आनंदी होते, ते मी पहिल्यांदा म्हटलं की मी आज आयुष्यात पहिल्यांदा उमेदवार झालोय. मी इतरांना उमेदवार ठरवून त्यांच्याबरोबर काम करत होतो, ते कसं व्यवस्थित जिंकतील ह्याची तयारी करत होतो. आज पक्षानं मला संधी दिली आणि शेवटी असं आहे, मी राम भक्त आहे, कट्टर हिंदू आहे मी. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे मुंबईमध्ये हिंदुत्वाचा नारा दिल्यानंतर जी काही तरुण मंडळी राजकारणात आली आणि आम्ही राम मंदिर, मी स्वयंसेवक आहे, राम मंदिराच्या निमित्ताने आलो आणि जर का राम मंदिराची धून वाजत असेल तर साहेब आमचे पाय थिरकणार ना. या मुंबईचा रंग बदलण्यासाठी ज्यांनी आपलं सगळं सत्व विकलं, हिंदुत्व विकलं, त्यांचं काय व्हायचं ते हो, पण साहेब आम्ही कट्टर हिंदू आहोत. विकासाच्या नावावर ही दहिसरची निवडणूक आम्ही लढतोय. ताईंनी जे काम केलं ते लोकांपर्यंत घेऊन जाणार. आणि साहेब माझ्या सोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी, जे अक्षय असो, म्हात्रे असो, तंडेल असो, हेमंत पाटील असो, हे सगळे ज्या पद्धतीनं माझ्या सोबत उभे राहिलेले आहेत आणि या सगळ्यांचं एक कॉमन आहे साहेब, या सगळ्यांना घोसाळकरांनी जो त्रास दिलाय ना साहेब काम करताना, मला तर दिलाय, म्हणजे आमच्यावर कशा खोट्या केसेस दाखल करण्यासाठी त्यांनी केलंय हे पाहिजे. माझ्या शेजारी ताई उभ्या आहेत, काय आपत्तीजनक शब्द वापरलेत महिलांच्या बद्दल त्यांनी, आणि त्यांच्या विरोधात जेव्हा कुणीतरी उभा राहतोय त्यावेळेला हा कार्यकर्त्यांचा आनंद आणि तेव्हा किती सक्षमतेने उभे होतो, हा आमचा आनंद आणि आम्ही निवडणूक विकासाच्या दिशेने जिंकणार.
समोर घोसाळकरांचं आव्हान आहे, काय सांगाल? तुम्हाला आव्हान वाटतंय का त्यांचं?
घोसाळकरांनी सौरभने असं म्हटलेलं आहे की शिवसेनेने ते काम केलेलं आहे, दुसऱ्या पक्षाने कामाबद्दल मतं मागणं कुठे ना कुठे चुकीचं ठरत.
काय काम केलं ते विचारा.
सौरभ घोसाळकर यांचा आरोप आहे की हे आमच्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, इथे आमचीच दादागिरी चालणार, हे कोणाच्या बापाची राज्य नाही, इथे ते आमच्याच बापाची राज्य चालणार, असा त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं
एक मिनिट हा, गणेश, माझ्याकडे दे ना माईक.
काय सांगाल?
की मी जे पहिल्या दिवसापासून इथे सांगतोय की ही लढाई कार्यकर्त्यांची लढाई आहे, ही लढाई भूमिपुत्रांची, ही जी भाषा त्यांनी वापरली आहे ना, या आमच्या बापाची. आणि हे शब्द तर मी एकच फक्त सांगतो की तुमचा अजेंडा तुम्ही ठरवा, पण ही मुंबई ही आगरी कोळ्यांची भूमी आहे, ही मुंबई ही त्यांची भूमी आहे, ही मुंबई त्यांचा विकास करण्यासाठी आम्ही निवडणूक लढतोय. माझं कुटुंब आणि माझा परिवारवाद इथं ठेवण्यासाठी आम्ही इथं राजकारणात आलेलो नाही. घोसाळकर, हा तुमचा अजेंडा आहे.
चला, तुला 3 वेळा हरवलं. हा, 3 वेळेला 14ला माझ्याकडे काय नव्हतं तेव्हा पण घोसाळकरला घरी बसवलं ना.
मनीषा ताई आगे बढ़ो.
2024 ला आग पाठक केली त्यावेळेला तर हे सगळे घोसाळकर बरोबर होते, अक्षय बिक्षय सगळे, तरी दिला ना लीड मी. हा, आगरी कोळी लोकांना धमकावून हे करायचं काय केलं? 25 वर्षात सत्ता होती, कुठल्या आगरी कोळीला न्याय दिला? हा, जरासं जरा तिकडे घर वाढवलं का कोणी हप्ते घ्यायला जात होत? कोण हप्ते घ्यायला जात होत? त्यांनी त्यांच्या बापाची जागीरदार नाहीये ही, जागीरदार दहिसरच्या मतदारांची आहे, ही जागीरदार आमच्या भूमिपुत्रांची आहे आणि भूमिपुत्राला आम्ही इकडनं उमेदवारी दिलेली आहे आणि त्याच भूमिपुत्रांचा आमचा गणेश ह्या 7 नंबरचं तिकडचं नेतृत्व करणार आहे. काय म्हणतात विकास केला तुम्ही? काय विकास केला? भूखंड खाला 376 कोटीचा. हा, निवडून आल्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर कोविड बाजूला एका दिवसामध्ये पहिलं नवागावचा भूखंड अजमेरा बिल्डरला दिला, हा विकास केला.
आठवलं सर कधी?
हा, खोकी भरली, हा विकास केला. अरे या विकासाच्या नावावर मी तुमच्या समोर डिबेट करायला तयार आहे. काय केलं तुम्ही दहिसरकरांसाठी?
एक.